नमस्कार, मी Ramchandra Ikare. माझ्या अक्षरांची रांग या लेखसंग्रहातील एक लेख सावली शोधणारं झाड हा या ठिकाणी मी सादर करीत आहे. मन झाड सावली होई नात्यांचा आधार, मन झाड सावली होई नात्यांचा आधार, देई गारवा तयांना सोशी उन्हाचा भार, सोशी उन्हाचा भार. उन्हाच्या चटक्यांचा मारा सहन होईना म्हणून थोडंसं सावली गाठण्याच्या प्रयत्नात होतो. तसं तर हल्ली सावलीसुद्धा शोधायची गोष्ट झाली आहे. सावली सापडली, पण असाच कोणीतरी सावलीने तहानलेला माझ्या अगोदर तिथं उभा होता. माझ्याही पेक्षा सावलीची जास्त गरज त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे जाणवत होती. सावलीत उभारून सुद्धा ऊनझळा चटके देतच होत्या. मी अस्वस्थ होत असताना ते मात्र झळांना कसलीच प्रतिक्रिया न देता शांत आणि निश्चल असे थांबले होते. कदाचित अशा झळांचा मारा अंगवळणी पडलेला असावा, अथवा झळांनी अस्वस्थ होण्याची मानसिकता ताकदही उरली नसावी. बराच वेळ आम्ही दोघेही सावलीच्या आडोशाला होतो. त्यांच्या शांत आणि स्तब्धतेनं माझं कुतूहल वरचेवर वाढत होतं. बऱ्याच वेळानंतर न राहून मी विचारलं, बाबा तुम्ही कुठले? थोडंसं स्तब्धतेला बाजूला सारत त्यांच्या नीरव डोळ्यांनी मला निहाळलं. बोलावं की न बोलावं या विचारात असलेल्या त्यांच्या मनानं बोलण्याचा निर्णय घेतला असावा. ते म्हणाले, काय फरक पडतो? त्यांच्या या प्रश्नाने अनेक प्रश्नांना जन्म दिला. मी गोंधळून गेलो. काय बोलावं सुचेना. पण एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे अस्वस्थतेच्या वादळांनी दाटलेलं मन माझ्यासमोर होतं. जगण्याच्या अवकाशातील स्वतःच्या अस्तित्वाचा बिंदू शोधण्याचा प्रयत्न करणारे केविलवाणे डोळे चाळत होते स्वतःच्याच जगण्यातील आवर्तने. कितीही टाळावं म्हटलं तरी आता लाटांच्या हेलकाव्यांना सुरुवात झाली होती. हळूहळू एक एक शब्द बाहेर पडू लागला. प्रत्येक शब्दातून जगण्याचे टप्पे आणि प्रत्येक टप्प्यातील भावनांचे पदर माझ्यासमोर उलगडले जात होते. एक जाणवलं, त्यांनी नात्यांच्या धाग्यांना विणण्यात आयुष्य घालवलं होतं.
कर्तव्याच्याही पलीकडे जाऊन नात्यांचा पसारा सांभाळणारे हात माझ्या समोर होते. चुलत मावस, चुलत चुलत अशा साऱ्याच परिघांना पूर्ण करून नात्यांचे वर्तुळ पूर्ण करण्यात धन्यता मानताना अनेकांच्या डोक्यावर सावली बनून राहण्यात आयुष्य खर्ची घातल्याचे अनुभव तरारल्या डोळ्यांनी व्यक्त केले. आता मात्र माझ्या मनात एकाच प्रश्नाने काहूर माजवले, ते म्हणजे अनेकांची सावली बनलेल्या झाडाला सावली शोधण्याची वेळ का यावी? समाजात जागोजागी हेच चित्र आहे. बहरलेल्या अंगणातही सावलीसाठी तरसलेली झाडं का दिसतायत? त्याचं कारण म्हणजे ज्यांनी सावली उपभोगली त्यांना उन्हाच्या चटक्यांची वेदना जाणवलीच नसावी. आपल्यासाठी ज्यांनी ऊन सोसले त्यांच्याविषयी आपल्या मनात कृतज्ञता हवी. प्रत्येकाने उंच व्हायलाच हवं, पण स्वतःपुरतं उंच होण्याचा ध्यास घेऊन जगणाऱ्या पिढीला इतरांसाठी हात पसरवून डेरेदार व्हावं आणि कुणाची तरी सावली बनावं हा संस्कार रुजवण्याची आज नितांत गरज आहे. पूर्वप्रकाशित दैनिक लोकमत, दिनांक 12 जुलै 2017.